काही लोकांनी फोन पे करून वैयक्तिकरित्या, काही लोकांनी नाव सांगून, काही लोकांनी अनामिक पद्धतीने मदत केली, त्यांचेही मी ठाकर समाज संघटनेच्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि एक जी काही घटना घडली त्या दिवशी जो काही जनक्षोभ होता त्या जनक्षोभाला शांत करण्यासाठी आम्हाला त्या दिवशी काही भूमिका घेतल्या. त्या भूमिका घेत असताना तालुक्यामध्ये पत्रकार मंडळांनी आमची काही भूमिका मांडली, त्याबद्दल पत्रकार मंडळींचे मी विशेष आभार करतो. आणि दत्ता भाऊ तालुक्यामध्ये ज्याला आम्ही आपला माणूस म्हणतो, अशा आपला माणूस या दुःखाच्या वेळेला कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी नाही आला, ही एक शोकांतिका आहे. जो व्यक्ती आदिवासी समाजाला स्वतःला आधार कार्ड म्हणतो, स्वतःला समाजाचा राखणदार म्हणतो, ज्यावेळेस आदिवासी समाजाला, ठाकर समाजाला संकट आलं, मोठं दुःख आलं, त्यावेळेस कुटुंबाचं रक्षण करण्यासाठी त्या व्यक्तीने त्या ठिकाणी उपलब्ध राहणं गरजेचं होतं. परंतु समाजाला दुःखात सोडून राखणदार पसार झाला, अशा वृत्तीचा मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. पुनश्च एकदा जे काही झांज पथक मंडळ आहेत आपल्या तालुक्यामध्ये, सर्वांना विनंती आहे की आपण बऱ्याच वेळा इतर ठिकाणी वाजवण्यासाठी जात आहात, त्या ठिकाणी जात असताना आपण सर्वांनी आपले स्वतःचे ग्रुप विमे काढून घ्या, ही काळाची गरज आहे. आणि मला वाटतं कोणतरी आता बोलताना सांगितलं की ठाकर समाजाची जी काही मंडळ आहेत ती मंडळ कमाईसाठी जात असतात, तर मी थोडंसं करेक्शन करतो. ठाकर समाज अजूनही एकत्र पद्धती जगतो आणि जे काही त्या झांज पथकातनं पैसे येतात ते शक्यतो वैयक्तिकरित्या वाटले वापरले जात नाहीत. ते एक त्या वाडीची वस्तीची एक जमापुंजी असते. ज्या ज्या वेळेस वस्तीमधील एखाद्या कुटुंबावरती असं एखाद्या दुःखाचं घटना घडेल त्यावेळेस तो निधी बऱ्याच वेळा वापरला जातो. ती आमची संस्कृती आहे एकत्र येण्याची. थांबतो.